तर जसं सर्व महिलांना माहीतच आहे की सर्वांना काही ना काहीतरी टिप्स येत असतात, तर ते टिप्स तुम्ही सर्वांबरोबर शेअर करू शकता. तर तुम्हाला जर काही टिप्स माहीत असेल तर ते तुम्ही माझ्याबरोबर शेअर करा, तुमच्या नाव आणि तुमच्या फोटोबरोबर. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे जे टिप्स आहे ते लोकांबरोबर शेअर करेन. तर तुमच्याकडे जे काही टिप्स असेल ते मला डी एम करा, मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, दाखवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार मंडळी, मी सुनीता Sunis Kitchen मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असं बनणारा मुलांचा आवडीचा उपमा. तर चला करूया सुरुवात.
आता तुम्ही म्हणाल की उपमा हे तर आपल्या नेहमीचाच नाश्ता आहे. हो, ते तर बरोबर आहेच, पण तुम्हाला माहीत आहे का ज्याने आपण उपमा बनवतो म्हणजे रवा, रवा खायचे काय काय फायदे आहे? चला तर आज मी तुम्हाला सांगते की जे उपमा आपण साधा नाश्ता म्हणतो त्याचे काय काय फायदे आहे. आता उपमा कसा बनवायचा हे तर तुम्हाला माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाहीये त्यांच्यासाठी ही रेसिपी. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा. रव्याला आपल्याला आता इथे खरपूस भाजून घ्यायचा आहे. रेसिपी बरोबर मी तुम्हाला उपमा खाण्याचे किंवा रव्याचा पदार्थ खाण्याचे काय काय फायदे आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे रवा मी खरपूस भाजून घेतलेला आहे. भाजल्यानंतर आपल्याला रव्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची घालून आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर रव्यामध्ये आपल्याला प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फायबर असे पोषक तत्व असतात. तसेच रव्यामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम आणि झिंक असतात. यामध्ये vitamin B six, vitamin B twelve, vitamin A आणि डी देखील असतात, जे मुलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण तेलात मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा घालून व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. रव्यामध्ये फायबर असतं जे वजन कमी करण्यास मदत करते. रव्याचे पदार्थ खाल्ल्याने पटकन भूक लागत नाही. आपण नाश्त्यामध्ये रव्याचा गोड शिरा, डोसा, इडली करतो. रव्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं. तर इथे आपण बारीक चिरलेला टोमॅटो कांद्यात ॲड करून घेतलेला आहे आणि याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ग्लासभर इतकं पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. फायबर जास्त खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात असण्यास मदत होते. रव्याचे सेवन केल्याने अनिमियासारखे आजारापासून दूर राहण्यास मदत करते.
तर इथे तुम्ही बघू शकता की आपण एक ग्लासभर पाणी याच्यात ॲड करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट याच्यात ॲड करून घेऊया आणि चवीपुरता मीठ ॲड करून याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता छान आपण जे फोडणी टाकली होती त्यानंतर आपण याच्यात पाणी, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ ॲड करून व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा की उकळी आली की त्यानंतर आपल्याला याच्यात भाजून घेतलेला रवा ॲड करून घ्यायचा आहे. रव्याचा उपमा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास उपयोगी असते. सध्या आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. रव्याचा उपमा आहारात समावेश केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होण्यास मदत करते. तर इथे आपण रव्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता याला झाकण लावून आपला पाच ते सात मिनिटं व्यवस्थित याला वाफ द्यायची आहे. तर एकदा पाच ते सात मिनिटं झाले की याला आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. रव्याचा उपमाच्या आहारात समावेश केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होण्यास मदत करते. रव्याचे विविध प्रकार बनवता येतात, जसे की रव्याचा शिरा, आप्पे, रव्याची बर्फी, रव्याचा उपमा, रव्याचे लाडू, रव्याचा डोसा, इडली इत्यादी. आता आपण इथे रव्याचा उपमा बनवला. हे एक झटपट होणारा आणि सकाळची घाई गडबडीत पटकन बनणारा नाश्ता आहे, जे आपण मुलांना देतो आणि मुलं आवडीने खातात आणि मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. तर तुम्ही तुमच्याकडे उपमा कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जी माहिती मी आज तुम्हाला हे व्हिडिओद्वारा दिले हे तुम्हाला आवडलं की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.